नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आता आज जी तारीख आहे ते अठरा जुलै दोन हजार चोवीस, दरम्यान एक वाजून वीस मिनिट झाले. दोन वाजता आता लंच ब्रेक चालू आहे. सुप्रीम कोर्टचं जे काही फायनल डिसिजन आहे त्याला आपण सुप्रीम कोर्ट फायनल व्हर्डिक्ट असं म्हणतो. ते आज अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी लाईव्ह चालू होतं. आम्ही सर्व गोष्टी पाहत आलेलो होतो. पाठीमागे जो सगळं डिस्कशन चाललेलं आहे त्याच्यावरती आपण आढावा घेण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणतोय. वास्तविक पाहता आज आत्तापर्यंत जे सर्व डिस्कशन पाहतोय त्याच्यावरती खूप साऱ्या बेसिक गोष्टीवरती सुद्धा चर्चा होते आणि सगळा जो जो प्रोग्रॅम दिवसभराचा चालू आहे तो खूप छोट्या स्वरूपामध्ये स्लो स्वरूपानं चालू आहे, म्हणजे फार गडबड होताना दिसत नाही दिसत नाही. वास्तविक पाहता सुप्रीम कोर्ट फार छोट्या छोट्या मायक्रो लेवलवरती त्याचा स्टडी करायला दिसायला लागले. वास्तविक या दिवशी फायनल डिसिजन येणं गरजेचं आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं भवितव्य, जवळपास चोवीस लाख विद्यार्थ्यांचं ज्यांचं इलिजिबल झालेले असतील नसतील त्यांना दोन हजार पंचवीसमध्ये परीक्षा द्यायची असेल, रिपीट करायचं असेल, अभ्यास करायचा असेल किंवा दुसऱ्या काही समजा इंजिनिअरिंग, फार्मसी या फील्डमध्ये जायचं असेल किंवा याच फील्डमध्ये राहून आपल्याला दोन हजार चोवीसची रिनीट द्यायची असेल किंवा पंचवीसच्या परीक्षेची तयारी करायची असेल, या सर्व गोष्टीचं पालक आणि ते विद्यार्थी यांनी खूप मोठं टेन्शन घेतलं आहे. हे टेन्शन रिलीव्ह होणारी स्थिती आज बनायला पाहिजे होती. केस नंबर पाच, सहा आणि सात या दरम्यान अकरा वाजता सुरुवात झाली. साडे अकराच्या दरम्यान ला नो लार्ज स्केलवरती इरेग्युलरिटीज परीक्षेमध्ये नाही निघाल्या असं पण काही म्हणण्यात आलेलं होतं. फायनल डिसिजनवरती ज्या ठिकाणी जे कस्टडी ऑफ एक्झामिनेशन आहे, म्हणजे ज्या ठिकाणी प्रिंट केला जातो तिथून विद्यार्थ्यापर्यंत येण्याच्या संदर्भातली माहिती कोर्टाने घेतली. त्याचबरोबर जे काही सेंटर्स आहेत, सेंटर सिटी कसे चेंज करता येतात त्याच्यासाठीचं माहिती घेतली जाते आणि खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टीवरती अभ्यास करताना दिसते. परंतु आज चार वाजेपर्यंत जो टायमिंग आहे त्या चार वाजेच्या टायमिंगमध्ये दोन वाजता पुन्हा एकदा फायनल डिसिजन होईल. आता सध्या जे काही आहे त्याला आपण जे काही फायनल व्हर्डिक्ट म्हणू हे आज येण्याची शक्यता मला तरी सध्या वाटत नाही, परंतु आज येणं गरजेचं आहे, नाहीतर आणखी पुन्हा एक डेट येण्याची शक्यता वाटायला लागलेली आहे. कारण फायनल डिसिजनवरती कोणत्याही गोष्टी येत नाही. C B A C B आयचं जे काही इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट आहे ते पण आलेलं आहे. एन टी एचं फायनल ॲफिडेविट आलं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं सुद्धा फायनल ॲफिडेविट आलं आहे. पिटिशनरच्या सर्व गोष्टी मांडण्यासाठी जो वेळ होता तो पण दिला गेला होता, त्याचा अभ्यास करण्यासाठी वेळ दिला गेला होता. पण तरीसुद्धा आत्ता हिअरिंग मात्र खूप बेसिक लेवलपासून चालू आहे, त्यामुळं डिसिजन आज येणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांची खूप उत्कंठा अगदी लागलेली आहे. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत सगळेजण डोळे आवासून बसलेले आहेत. आज डिसिजन होणं गरजेचं आहे. शंभर टक्के आज रिझल्ट काहीतरी लागावा. परीक्षा दोन हजार चोवीसची एकदा परत एकदा घेऊ दे किंवा न घेऊ दे किंवा नाही म्हणून जर सांगू दे, परंतु डिसिजन आज मात्र फायनल व्हावा अशी सर्व विद्यार्थी आणि पालकांची इच्छा आहे आणि ती आज पूर्ण होईल असं सध्याच्या मितीच्या दोन तासाच्या हिअरिंगमध्ये काही वाटलं नाही. दोन वाजल्याच्या पुढे चार वाजेपर्यंत आपल्याला दोन तासामध्ये काहीतरी डिसिजन येईल. आलं तर आपण शंभर टक्के सांगू. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक स्वागत, हार्दिक शुभेच्छा देऊया. दोन हजार चोवीसची रिनीट झाली तर आणि दोन हजार पंचवीसच्या रिपीट परीक्षेसाठी सुद्धा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना चार वाज वाजताच्या नंतर एक व्हिडिओ आपण अपलोड करणार आहे की त्याच्यामध्ये फायनल डिसिजन सुप्रीम कोर्टने काय सांगितलं आहे होईल. आज हिअरिंगच होईल मला वाटतंय, फायनल डिसिजन होणार नाही असंच चित्र दिसतंय. बघू काय होतंय ते. ओके, एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.